नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली भटकंती सुरू झालेली आहे. तर मंडळी, सध्या आता पावसाळा लागलेला आहे आणि असं होणारच नाही की पावसाळा आला आणि आपण भंडारदऱ्याचा ब्लॉग करणार नाही. खरं तर 2 वर्षांपूर्वी जेव्हा आपण चॅनल नवीन सुरू केलं होतं तेव्हा आपण भंडारदऱ्याचा ब्लॉग केला होता, पण तेव्हा आपल्याकडे पाहिजे तसे इक्विपमेंट्स नव्हते, बोलण्याचा कॉन्फिडन्स नव्हता, त्यामुळे पाहिजे तसं आपण एक्सप्लोअर करू शकलो नाही. म्हटलं यावेळेस तरी आपण भंडारदऱ्याला जाऊया, कारण की भंडारदरा हे फक्त माझंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातलं फेवरेट प्लेस आहे. कारण की पावसाळी भटकंतीची सुरुवातच इथून होते. मुंबई असो, पुणे असो, nashik असो किंवा आणखी कुठले जिल्हे असो, भंडारदऱ्याला आल्याशिवाय पर्यटक राहत नाही. तर म्हटलं याचा ब्लॉग आपण करूया. तर आता बघू शकता मी आहे, मागे आहे महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कळसुबाई. सध्या ते ढगांच्या चादरीमध्ये गुडूप झालेलं आहे आणि बघू शकता इथूनच कळसुबाईचा ट्रेक सुरू होतो. हे बारी गाव आहे आणि रस्त्यातच लागलं होतं, म्हटलं थांबण्यासाठी याच्यासारखं प्लेस असूच शकत नाही आणि तुमच्याशी इथे गप्पासुद्धा मारायच्या होत्या. तर आता इथून आपल्याला हार्डली 20 किलोमीटर जायचं आहे. nashikवरून निघालो आहे मी आणि 60 किलोमीटरचा रन होता. लेट निघालो आज खूप. खरं तर आज आहे ना ब्लॉगिंगचा काही प्लॅनच नव्हता, पण घरीसुद्धा आज कोणी नाही, बायको गेली गावाला आणि माझी मित्रमंडळीसुद्धा सगळे बिझी आहे आणि आपण भटके मंडळी आपल्याला घरात एकटं थोडी बसवणार आहे आणि आपल्याला चॅनलसुद्धा चालवायचं, काही ना काही ब्लॉग तर आपल्याला करायचाच होता. म्हटलं भंडारदऱ्यासारखं ठिकाण असूच शकत नाही. तर या ब्लॉगमध्ये आपण भंडारदऱ्याविषयी पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. भंडारदऱ्याला कुठले कुठले प्लेसेस आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि ड्रोनसुद्धा घेतलेले सोबत, तर वातावरण जर साफ राहिलं तर आपण ड्रोन शॉटसुद्धा कॅप्चर करू. तर चला आता टाइमपास करण्यापेक्षा लवकरच जाऊया तिथे आणि बघूया भंडारदरा कसं आहे. त्यासाठी तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. प्रत्येकाला वाटतं कधीतरी आपण शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या कुशीत जावं, मन शांत करावं आणि बिनधास्त जगावं. मग आज आपण निघालोय अशाच एका ठिकाणी. महाराष्ट्राच्या अगदी नगरच्या सीमेवर असलेलं हे सुंदर ठिकाण म्हणजेच भंडारदरा. पावसाळ्यात भंडारदरा म्हणजेच जणू पृथ्वीवरचा स्वर्गच. धुक्याच्या चादरीने लपलेले ते डोंगर, नितळ पाणी आणि धबधब्यांचा खजिना, हे सगळं जणू स्वर्गाचाच अनुभव देतं. सगळं काही एकाच ठिकाणी पाहून मन तृप्त होऊन जातं. इथे मुक्कामी थांबण्यासाठी सुद्धा बऱ्याच सोयी आहेत. त्यातील सर्वात लोकप्रिय गोष्ट म्हणजेच कॅम्पिंग.
इथे बऱ्याच कॅम्पिंग साईट्स आहेत. बरेच पर्यटक इथे कॅम्पिंग करतात आणि पूर्णपणे निसर्गाचा आनंद लुटतात. जर तुम्हालाही अशा निसर्गरम्य ठिकाणाचा अनुभव घ्यायचा असेल तर भंडारदऱ्याला एकदा नक्की भेट द्या. तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलेलो आहोत रंधा वॉटरफॉल जवळ आणि बघू शकता आता बाईक पार्क केलेली आहे आणि आज वीकेंड असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. सो रविवार असल्यामुळे इथे भरपूर गर्दी असते आणि बघू शकता इथे खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहे, भुट्टा वगैरे आहेत, तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आणि हे बघा इकडे रस्ता आहे. गर्दी बघून तर तुम्हाला कळतच असेल की हा सगळ्यात पॉप्युलर वॉटरफॉल आहे महाराष्ट्रातला. सो आज पाऊससुद्धा पडत आहे, बघू शकता पावसाचं वातावरण आहे, तरी पण मी ब्लॉग करतोय, हरकत नाही. आपण थोडंसं वॉटरप्रूफिंग केलेलं आहे. जर पावसाचा जोर आज कमी असला तर आपल्याला ड्रोन शॉटसुद्धा घेता येतील. तर मंडळी बघू शकता आता वॉटरफॉलच्या आधीच आपल्याला देवीचं मंदिर लागतं, तर इथे सुद्धा आपण जाऊया. पण सगळ्यात आधी ना आता वातावरण आहे ना थोडंसं क्लीन झालेलं आहे, म्हणून आपण पहिले ना ड्रोन शॉट्स घेऊ. माझा टार्गेट आहे की पटापट आपण ड्रोन शॉट्स कॅप्चर करू. हे बघा इकडे आहे मंदिर, घोरपडा देवीचं मंदिर आहे. सो तिथे आपण नंतर जाऊ, सगळ्यात आधी आपण आहे ना वॉटरफॉलला जाऊ.
हम आए हैं इगतपुरी से सर, हम हमेशा आते हैं इधर.
Cinematic blogger, yes yes, तो चले बहुत बहुत धन्यवाद.
Cinematic blogger. Follow करा सरांना.
<laughs> तर चला आता
ओके, आम्हाला पण.
कुठं आले?
nashik.
अच्छा, मी पण nashik. तर मंडळी बघू शकता आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत रंधा वॉटरफॉल जवळ आणि पाण्याचा खूप जबरदस्त फ्लो आहे. कदाचित माझा आवाज सुद्धा तुम्हाला येत नसेल. आणि बघू शकता आता इथे पर्यटकांची गर्दी, सगळीकडे पर्यटकच आहे. तर आता आपण काय करू, पाऊस थांबलाय तर मस्त ड्रोन शॉट्स घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला आणखी पुढे जायचं आहे. आपलं अजून डेस्टिनेशन बाकी आहे, अम्ब्रेला वॉटरफॉल आणि bhandardara dam बघायचा आहे आपल्याला.
तर मंडळी वॉटरफॉलपासून पुढे आल्यानंतर हे बघा इथे एक ब्रिज लागतो. सो याच्या खालून गेल्यानंतर आपण खाली पोहोचतो. तिथे ना बोटिंग चालते. तर इथे तुम्हाला बोटिंग करण्यासाठी थोडासा ट्रेक करावा लागेल, म्हणजे पहिले खाली उतरावं लागेल रिव्हरपर्यंत आणि तिथून जेव्हा तुम्ही वरती याल तर तुम्हाला असा ट्रेक करावा लागेल. आम्ही खाली आलेलो आहे आणि इथून चालते बोटिंग. तर तुमचीच आहे का बोट?
हा
ओके. तर काय काय कवर होतं याच्यामध्ये, म्हणजे कुठले कुठले प्लेसवर घेऊन जात?
प्लेस हे हा फॉल, छोटा फॉल आणि ते फॉल आहे ना पुढचं, हा तिथं नेतात, पण पुढं जवळ नाही नेत, जरा दुरून लांबून लांबून फिरत.
हां, अच्छा, मेन फॉलपर्यंत पण नेता का? हां हां, अच्छा, लांबूनच दाखवत. ओके. तर मंडळी तुम्हाला वॉटरफॉल आणखी जवळून पाहायचा असेल तर हे बघा इथे खाली येऊ शकता, जसं मी तुम्हाला रस्ता दाखवला. आणि चार्जेस कसे आहे?
चार्जेस 100 रुपये सीट.
100 रुपये एक सीट ना? आणि एका एका बोटमध्ये किती बसतात साधारण?
तसं 20 जणांचं अवेलेबल.
20 जण बसतात. तर बघू शकता आता ही बोट निघालेली आहे. तर आपण तर काय बसत नाही, कारण आपण ड्रोनने इथला पूर्ण एरिया कॅप्चर केलेला आहे. पण ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. सो इथे आल्यानंतर याचासुद्धा आनंद घ्या. इथे आल्यानंतर ना मस्ती करू नका, जो रस्ता आहे तो सोडून जाऊ नका, नाही तर बघू शकता इथे पोलिसांचा सतत गरका असतो. सो तुम्ही जर अशा वेगळ्या ठिकाणी गेलात तर पोलीस असे तुम्हाला गागू शकतात, त्यामुळे रस्ता सोडून दुसरीकडे जाऊ नका. आणि कारण की आता पाण्याचा फ्लो पण खूप आहे आणि स्लिपरी आहे सगळीकडं, त्यामुळे जो ट्रेक आहे म्हणजे जो ट्रॅक आहे तो सोडून जाऊ नका. तर मंडळी आता वॉटरफॉल आपण बघून आलेलो आहोत आणि आता आपण घेऊया दर्शन. ॲक्च्युली आधी आपण दर्शन घ्यायला हवं होतं, पण काय झालं पाऊस थांबलेला होता. म्हटलं पहिले ना शॉर्ट्स घेऊन टाकू आणि मग दर्शन घेऊ. मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता हा आहे सभामंडप आणि तिकडे आहे गाभारा. सो मध्ये खूप सुंदर अशी देवीची मूर्ती आहे आणि खूप मोठा परिसर आहे हा. मी जेव्हा इथे पहिले आलो होतो ना तेव्हा नव्हता असा परिसर, आता गरम पण व्हायला लागलं. हे बघा इकडे आहे देवीचा गाभारा. सो आता तिथे आपण दर्शन घेऊ. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत भंडारदरा डॅमजवळ, पण माफ करा मी तुम्हाला आता डॅम दाखवू शकत नाही, कारण की बघू शकता इथे खूप ट्रॅफिक जाम झालेली आहे. हे बघा तिथून तर मागपर्यंत पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. मी कशी बशी गाडी काढली आणि तिथे लावलेली आहे आणि बघू शकता इकडे या साईडला डॅम आहे. सो ॲक्च्युली आता मूडच नाही राहिला एवढी ट्रॅफिक बघून, कशी तरी आपण तिथे गाडी पार्क केलेली आहे. तर आता थोडासा हलकासा पाऊस पण सुरू झालेला आहे, तर आपण काय करू आता, जर थांबला पाऊस तर ड्रोन शॉट्स घेऊ, नाहीतर खाली तिकडे अम्ब्रेला वॉटरफॉल आहे तिकडे जाऊ.
अखेर आपण ड्रोन शॉट घेतलेला आहे आणि ड्रोन शॉटमध्ये तुम्ही ही ट्रॅफिक बघितलीच असेल, किती ट्रॅफिक जॅम झालेली आहे. म्हटलं जे होईल ते होईल, ड्रोन आपण फ्लाय करू. आता पाऊस पण चालू आहे तरी पण आपण ड्रोन फ्लाय केला आणि इथे थांबलो होतो मी. हे बघा, इथे थोडंसं सामान वगैरे ठेवलं तिथे आणि त्यानंतरच फ्लाय केला. तर चला आता गाडी काढूया आणि जाऊया आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर. भंडारदरा डॅमच्या इथली ट्रॅफिक पार करून आपण येऊन पोचलेलो आहोत अम्ब्रेला वॉटरफॉल बघण्यासाठी. तर हे आपलं लास्ट डेस्टिनेशन आहे. तर बघू शकता आता जिथे आपण मगाशी भंडारदरा डॅमजवळ होतो ती भिंत, म्हणजे तो पूर्ण डॅम आहे तिथे आणि त्या भिंतीच्या कडेलाच तो अम्ब्रेला वॉटरफॉल आहे. तर आता पाऊस पण थांबलेला आहे. अम्ब्रेला वॉटरफॉलचा फ्लो कसा आहे हे तर माहीत नाही, पण माझ्या मते आता पहिले ड्रोन काढावा आणि ड्रोन शॉट घ्यावे, कारण की आता पाऊस थांबलेला आहे, तर आपल्यासाठी हा प्लस पॉईंट आहे. आणि बघू शकता आता इथूनच तो रस्ता मध्ये जातो आणि आपल्याला त्या फॉलच्या जवळ जाता येतं. ड्रोन शॉटवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की इथे पाण्याला काहीच फ्लो नाही आहे, म्हणजे अम्ब्रेला वॉटरफॉलचा काहीच फ्लो नाही आहे, जसा आपण लास्ट टाईम बघितला होता. काय माहिती एवढा पावसाळा आहे तरी फ्लो का नाही आहे, पण हरकत नाही. तुम्हाला थोडासा रस्ता दाखवतो ट्रेकचा कसा आहे, म्हणजे तिथपर्यंत कसं जायचं तेवढं तरी दाखवतो. बघू शकता इकडे एंट्री गेट आहे आणि आजूबाजूचा निसर्ग खूप जबरदस्त आहे. म्हणजे जरी वॉटरफॉल बंद असला पण इथे तुम्ही नक्की या. आणि म्हणजे रोज नसतो तो बंद, कधी कधी फ्लो असतो, कधी कधी नसतो. तर मंडळी आता आपण गेटमधून आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता आतमधला एरिया, निसर्ग खूप जबरदस्त आहे. पूर्ण झाडं झुडपं आहेत, घनदाट झाडं आहेत आणि असा रस्ता आहे मधून. तर वॉटरफॉल तर बंद आहे, पण तुम्हाला फक्त रस्ता दाखवतो कसा आहे. लास्ट टाईम मी जेव्हा इथे आलो होतो, पाण्याचा जो फ्लो होता ती क्लिप मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. आता मी आलेलो आहे अम्ब्रेला वॉटरफॉलजवळ. बघू शकता तिकडे मागे आहे अम्ब्रेला वॉटरफॉल. तर आपण आता काही जास्त पुढे जात नाही, कारण की या भागामध्ये आता मी बघू शकता पूर्ण एकटाच आहे. म्हणजे मी आता इथे पर्यटक गेलेले आहेत, कारण की आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि पूर्ण घनदाट जंगल आहे, त्यामुळे मी आता जास्त पुढे जायची रिस्क घेत नाही. इथे वानरसुद्धा दिसलेत मला, आपल्या बॅगेमध्ये महागड्या वस्तू वगैरे आहे, करायचे गायब. तर अशा प्रकारे हा व्लॉग या ठिकाणी आपण इथे थांबवत आहोत आणि I hope की भंडारदऱ्याचा हा व्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल. मी तुम्हाला इथले जे काही पॉप्युलर टुरिस्ट प्लेसेस आहेत ते दाखवलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो मेन टार्गेट होता आजचा रंधा वॉटरफॉल, तो सुद्धा आपण कवर केलेला आहे. तर खूप सेफ प्लेस आहे, नक्की या आणि पॉप्युलर प्लेस आहे खूप, त्यामुळे इथे गर्दी पण खूप असते. त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल तर शक्यतो विकेंड टाळा, पण ऑब्व्हियसली आता तुम्हाला सुट्टी तर शनिवार रविवारीच असते, त्यामुळे जरी यायचं असेल तर सकाळी लवकर या, कारण की दुपारनंतर खूप ट्रॅफिक होते आणि ट्रॅफिकमुळे खूप इरिटेशन होतं. तुमचं फिरणं तर लांबच राहील, त्या ट्रॅफिकमधून गाडी काढण्यातच वेळ जाईल. त्यामुळे सकाळीच लवकरच निघा आणि सगळ्यात पहिले रंधा वॉटरफॉलला जा, त्याच्यानंतर डॅमवर या आणि मग शेवटी अम्ब्रेला वॉटरफॉलला या आणि मग इथूनच तुम्ही रिटर्न जाऊ शकता. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असे कंटेंट जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.